C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
एकशे चाळीस विधानसभा अंबरनाथ इथे अनेक उमेदवार आपले भाग्य आजमावत आहे, परंतु खरी लढत वंचित बहुजन आघाडीचे स्वाभिमानी नेतृत्व सुधीर पितांबर बागुल व तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार शिंदेगट शिवसेना बालाजी केणेकर व मशाल चिन्हकडून राजेश वानखेडे अशी तिरंगी लढत प्रचारामध्ये पाहायला मिळत आहे. व तसेच वंचित बहुजन आघाडी यांचा उत्कृष्ट प्रतिसाद पाहायला मिळाला व तसेच बारा पगडी जातीचा पाठिंबा अनुभवायला मिळाले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुधीर पितांबर बागुल यांनी प्रचाराला जोर देत अनेकांच्या मनात घर केले व नागरिकांचा कौल वंचित बहुजन आघाडीकडे पाहायला मिळत आहे. जाणून घेऊया अधिकृत उमेदवार अंबरनाथ वंचित बहुजन आघाडी सुधीर पितांबर बागुल हे काय म्हणाले.
जे आपला प्रचार आहे या दिवसामध्ये अनेक लोकांच्या दिमागामध्ये बसलेला आहे की प्रचार एवढा भयंकर झाला आहे, एवढी मजबूत झालेला आहे की शंभर टक्के गॅस सिलेंडर चिन्ह लोक डोळे बंद करून दाबतील. आपल्याला काय वाटतंय?
सर्वप्रथम तर मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे आभार व्यक्त करेल, कारण त्यांनी एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला अंबरनाथ विधानसभेचं मतदारसंघात वंचितचा उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे. आणि प्रचार करत असताना बहुजन समाजातील जो वर्ग आहे त्या वर्गातील सर्व ज्या जाती S C S T N T O B C अल्पसंख्याक यांचा वाढता प्रतिसाद मला मिळत आहे. अंबरनाथ विधानसभेतील सर्व गल्ल्यातून कानाकोपऱ्यातून वंचितची हवा वंचितच्या मतदारांनीच तयार केलेली आहे. मला स्वतःहून तिथनं बोलावणे येत आहे की तुम्ही या आमच्या गलीत प्रचार करा, आमच्या एरियात प्रचार करा. त्याच्यामुळे येणा जे विरोधी पक्षातील जे काही उमेदवार आहेत त्यांचे धाबे दणाणले असून येणाऱ्या वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन या अंबरनाथ विधानसभेतील मतदार निश्चित दाबतील अशी मला शंभर टक्के खात्री आहे.
आपल्याला जे बाळासाहेबांची मेहनत व त्यांचं प्रेम बारा पगडी जातींना एकत्र करून सर्वांना चालत आलेले, तुम्हाला त्यांचा प्रतिसाद पाहायला मिळाला असेल, काय वाटलं तुम्हाला त्याविषयी?
हो, बाळासाहेबांनी आता राज्य पातळीवरती जे निर्णय घेतलेले आहेत, S C S T N T ओबीसीचं आरक्षण असेल, आता तुम्ही जर पाहिलं तर आरक्षण दिलं बाबासाहेबांनी आणि आरक्षण वाचवायलाही बाबासाहेबांचा नातू प्रकाश आंबेडकर हेच पुढे आलेले आहेत. त्याच्यामुळे येथील जे अठरा पगड जाती आहेत ह्या निश्चितच बाळासाहेबांना बघून आणि बाळासाहेबांवर विश्वास ठेवून अंबरनाथ विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचं गॅस सिलेंडर समोरील बटन दाबतील अशी मला खात्री आहे. अजून त्याचं कारण असं आहे की वाढ अंबरनाथ विधानसभेमध्ये पाण्याची मोठी भीषण समस्या आहे. त्याच्यानंतर उल्हासनगर पाच नंबरला डम्पिंग ग्राउंडचा मोठा विषय आहे. त्याच्यानंतर अंबरनाथ एम I D सीतून केमिकलचे टँकरचे टँकर सोडले जातात, त्याच्यामुळे लोकांना तेथील लोकांना खूप त्रास होत आहे. तर अशा अनेक आणि अनेक समस्या या आपल्या विधानसभेत आहेत. त्यातील अजून एक महत्त्वाची समस्या, मुस्लिम समाजाला जे कैलास कॉलनी येथे कब्रस्तान दिलेलं आहे महानगरपालिकेने, तर तो कब्रस्तानचा विषय सुद्धा मी प्रामुख्याने सोडवणार अशी मी मुस्लिम बांधवांना या द्वारे मी त्यांना आश्वासन देतो.
नक्कीच अं, जेवढे पण नागरिक आहेत की जे अंबरनाथचे आहेत, जेवढे बारा पगडी जातीमधले आहेत, सर्वांचा विश्वास तुमच्यावरती भरपूर आहे आणि नक्कीच तुम्हाला निवडून देतील. त्यासाठी तुम्हाला अगोदर मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.